Low battery, please charge.
तर मम्मीला
नमस्कार ताई.
चार्जर देते.
संगीता ताई, सुनीता ताई.
This language is already set.
ए, लाईटाचं पाय बरं, काय म्हणणं आहे ते? ए बाई, चार्जर नाही बसत याला.
माईचं बसते.
पी नाही देते. ये खोक्यात इकडे ये.
कोणत्या भोग्यात?
इकडे इकडे हे खोकं येत इकडे. हे खोकं आहे त्याच्यात पी. ताई, पुरुषोत्तम महाराज कीर्तन असते की नाही एखाद्या दिवशी गावात? असते असते.
Battery is charging.
Battery is fully charged. Charging removed.
उन्हाळ्यात मध्ये असतं इथं.
Battery is fully charged. Charging removed.
आता काय असंच बोंबलतात काय? तुमच्याकडे पाऊस काय म्हणतो अंबादास दादा? एकंदरीत दिवशी आम्हाला दाखवा सन्मान लाईव्ह व कीर्तन, 10 मिनिटाचं कीर्तन दाखवा. हो हो, बरं बरं.
Battery is fully charged. Charging removed.
ताई, काय चालले मग? काय नाही दादा, शिवणकाम चाललंय.
Battery is charging.
ज्ञानेश्वर दादा. हो का? भरपूर ज्ञानेश्वर दादा, भरपूर पाऊस आहे. पैठण पण भरपूर आहे. ताई, आपण एका जिल्ह्यातला एक टायमाला पाणी येते या ठिकाणी. हो. आज उपवास आहे का ताई? हो शिवदादा. उपवास पण आहे आणि आज शेवटचा सोमवार, तर दाजीने फराळाचं पण ठेवलेलं होतं, केळे आणि चिवडा होता. आतापर्यंत मंदिरातच होते दादा, तरी 2 तास झाले घरी. क्या कर रहे हो? हम शिलाई काम करते हैं.
हम बुलढाणा से. माझा पण उपवास आहे ताई, संध्याकाळी सोडतो. हो दादा, संध्याकाळीच सोडते सोमवार. आणि सकाळी 6ला गेलो होतो, मस्त 12 वाजेपर्यंत फराळाचं वाटप केली. देवानं बुद्धी दिली, दाजीनं आणलं फराळाचं. आणि म्हणजे देराचं, आमच्या मोठ्या देराने केळं आणली होती भरपूर अशी. शेवटच्या श्रावण सोमवारच्या शुभेच्छा तुम्हाला पण. नमस्कार अमरावतीकर. हाय वहिनी आई. नमस्कार नमस्कार निलेश दादा. लाईक केलं, धन्यवाद दादा. आणि दादा, माझी तर नेहमीचीच असते, पण श्रावण सोमवार म्हणजे सोमवारच्या दिवशी आमच्या घरी अन्न शिजत नाही, सर्वजण धरतात, मुलं वगैरे सगळे. आई, तुम्ही मला तुमच्या मुलासारखं समजा. हो निलेश भैया, छोटा असो की मोठं, माझ्यासाठी आदरणीय आहे, त्याच्यामुळे मी कोणाला आरेकारे नाही करू शकत. प्रत्येक आलेल्या व्यक्तीचा आपल्या इथं सन्मान झाला पाहिजे. नितीन दादा म्हणतात धन्यवाद. कशाबद्दल दादा? आई, तुम्ही मला तुमच्या मुलासारखं समजा. ओके, धन्यवाद निलेश भैया. आणि मनोज दादा, तुमच्या कमेंट मला नाही वाचता येणार. अक्का नमस्कार. नमस्कार मनोज दादा. नितीन भैया बोला.
निलेश भैया, चॅनल आहे का तुझं? आणि मनोज दादा म्हणतात अक्का नमस्कार. मनोज दादा बोला, कुठून आहात आपण? हाय, कुठून आहे आपण? संदीप दादा, मी बुलढाण्यावरून. आपण कुठून आहात? अक्का, चहा पाणी झाला का? हो, चहा पाणी झाला. सावधान, तुम्ही CCTVच्या निगराणीत आहे. दादासाहेबांचं आगमन झालेलं आहे. सब लोग लाईक करो पटापट. हर्षूचं काय चाललंय दादा? अक्का, मी आदिलाबाद, तेलंगण राज्य. धन्यवाद दादा. जेवण झाले का? उपवास आहे ना संदीप दादा? अक्का, मी आदिलाबाद. आणि दादा, तुम्ही कुठून जरी असेल, पण जो दादा माझ्या लाईव्हवर येतो तो माझा एक आदरणीय भाऊच. गावंटी दादा म्हणतात, जेवण झालं का? हो, चहा पाणी झाला का? चहा पाणी झाला, जेवण नाही झालं. जेवण होईल संध्याकाळी 8 वाजता. पुण्याला या एकदा. <laughs> बरं संदीप दादा. अक्का लाईक पक्का. <laughs> धन्यवाद मनोज दादा. आणि संदीप दादा, पुण्याला काही जॉब आहे का? का प्रॉपर तुम्ही प्रॉपर पुण्याचे आहेत का तिकडचे तुम्ही रहिवासी म्हणा, का काही जॉबसाठी गेले गावावरून? आणि सर्व माझ्या दादांचं लाईव्हवरती स्वागत आहे सर्वांचं. झोप काढली वाटतं.
हं?
झोप काढली.
हो, झोप काढली.
मग काय नागत धरलं का?
वावरातून नाही आलो का मी?
वार काय गेली ती?
गेलतो.
पलाट करायला.
गेलतो, पण मग शितड्या कुठं केला गेला हिच्यावर टिपा मारा.
पुण्यामधलं प्रॉपर हो का? आम्ही पुण्यावरून बोलतोय. नदीला किती पाणी मग?
पाणी मरणाचं.
उडी मारली की राहणारच नाही ना.
हो, कोणा माझी उडी?
<laughs> मला जायचंय.
जाऊन.
समर दादा, लय पाऊस चालू आहे बाबा आमच्याकडे संभाजीनगरला. तुमच्याकडे पाऊस आहे का? म्हातारीची काळजी घ्या रे बाबा नो पावसामध्ये. बर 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 समर दादा, सांगते म्हातारीला, म्हणीन म्हातारीच नातू आला होता. म्हातारीला चांगलं अंगावर राहू द्या बाबा, थंडी म्हातारीला तू काळजी करा. हो आहे म्हातारीला तुलाही पण आहे. म्हातारी बांधायला वाळू घालायला म्हातारी. बर बर बर. थंडीत नाही हिंडू देत म्हातारीला.
कोण?
म्हातारीच नातू आहे. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी कैलादा. नातवाला इतकी काळजी आहे. रात्री बोलले होते त्या समोर दादा, रामकृष्ण हरी, मी पोथी ऐकायला चालले असं वगैरे वगैरे. काय केलं शेतात जाऊन तुम्ही? मला वाटलं घरी राहिले काय मी.
पण मग वासरे केले, म्हणलं प्लाट केले जाईन, पण मग चांगलं काढायला.
म्हातार माणूस आहे, थोडं काळजी राहू द्या. म्हातार माणूस आहे, थोडं काळजी राहू द्या बाबांनो.
भक्तीला आम्ही याच्यात साजरे होतो.
हम्म.
ना दादा.
या गेल्या पोरी, गेल्याच नाही आज. हा.
शितोड्यात काय
कार्यक्रम होता ना. कशाचा लावलं ना मग? हे ते पडेल.
नाही हो, भक्ती.
चाललंय गुंडाळणं.
दिनेश वाटते.
नाही, फोन आला म्हणजे लाईव्हच बंद होऊन जाईल काय.
अगं आलं पाणी येईन का हो?
हम्म.